एकीकडे लाखो करोडो रुपयांचा खर्च, दुसरीकडे आईवडिलांच्या चेहऱ्यावर टेन्शन. एका बाजूला आयुष्यातला सगळ्यात मोठा साजरा करण्याचा आनंद, तर दुसऱ्या बाजूला शेकडो गोष्टी मॅनेज करण्याची डोकेदुखी. हे चित्र आहे आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक लग्नाचं. पण विचार करा, जर या सगळ्या धावपळीतून, टेन्शन मधून तुमची सुटका झाली तर? आणि ही सुटका करून देणारा बिझनेस तुम्हाला महिन्याला तीन ते चार लाख रुपये कमवून देऊ शकला तर, तेही एका मोबाईल ऍप मधून. तर नमस्कार मित्रांनो, हर घर उद्योजक घर घर उद्योजक या सिरीजच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशा बिझनेस आयडिया बद्दल बोलणार आहोत जी टेक्नॉलॉजी आणि परंपरेचा एक जबरदस्त संगम आहे. हे फक्त ऍप नाही, तर हा एक तुमचा व्हर्च्युअल वेडिंग प्लॅनर आहे. कल्पना करा, लोकांना फक्त तुमचा ऍप उघडून त्यांचं बजेट, उदाहरणार्थ दहा लाख, नंतर लोकांची संख्या उदाहरणार्थ पाचशे लोक, नंतर लग्नाचं ठिकाण उदाहरणार्थ पुणे, आणि त्यांची आवड उदाहरणार्थ रॉयल थीम टाकायची आहे. आणि पुढच्या काही सेकंदात तुमचा ए I algorithm त्यांना त्यांच्या बजेटमधलं best wedding hall, decorator, caterers, photographer, अगदी कपड्यांच्या डिझायनर पर्यंतचे पर्याय दाखवेल. इतकंच नाही तर कोणत्या गोष्टींवर किती खर्च करायचा याचं बजेट मॅनेजमेंट सुद्धा हे ऍप करून देईल. थोडक्यात लोकांचा वेळ, पैसा आणि टेन्शन वाचवणारी ही एक जादूची कांडी आहे. हा बिझनेस सुरू करण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही फक्त एक ऍप किंवा वेबसाईट बनवत नाहीये, तुम्ही लोकांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत आहात. तुमची मानसिकता एक प्रॉब्लेम सॉल्व्हरची असली पाहिजे. लोकांच्या चेहऱ्यावरचा तणाव कमी करून त्यांच्या आयुष्यातला सर्वात महत्वाचा दिवस परफेक्ट बनवण्यात तुम्ही मदत करत आहात. जेव्हा तुम्ही या भावनेने काम कराल तेव्हा तुमचा ब्रँड लोकांच्या मनात घर करेल. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की सुरू कसं करायचं सर? त्याच्यासाठी बघा, पहिली जी स्टेप आहे त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एम पी व्ही करावं लागेल, म्हणजे मिनिमम व्हायबल प्रोडक्ट. सुरुवातीलाच करोडो रुपयांचा खर्च करून ऍप बनवण्याच्या फंद्यात पडू नका. आधी एक चांगली वेबसाईट बनवा. या वेबसाईटवर तुम्ही एक स्मार्ट फॉर्म तयार करा जो लोकांकडून त्यांची सगळी माहिती घेईल आणि तुम्ही बॅकएंडला तुमच्या टीम सोबत त्यांना योग्य पर्याय द्याल. दुसरी स्टेप आहे मित्रांनो, वेंडर नेटवर्क तयार करा. तुमचं ऍप किंवा वेबसाईट तेव्हाच यशस्वी होईल जेव्हा तुमच्याकडे वेंडरची यादी असेल. शहरातल्या चांगल्या वेंडर्सला भेटा, त्यांच्याशी टायअप करा आणि कमिशन मॉडेल ठरवा. हेच तुमच्या बिझनेसचं खरं इंधन आहे. तिसरी स्टेप आहे मित्रांनो, टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट. एकदा का तुमचं मॉडेल यशस्वी झालं की मग तुम्ही एका चांगल्या डेव्हलपर कडून किंवा एजन्सी कडून ए I powered app बनवून घेऊ शकतात. सर, ते सगळं खरं आहे, पण त्यासाठी पैसा कुठून येईल? त्यासाठी मित्रांनो तुम्ही स्वतःच्या फंडिंग मधून सुद्धा करू शकतात. जर तुमची आयडिया दमदार असेल, तुम्ही एक एंजल इन्व्हेस्टर किंवा स्टार्टअप इंडिया सारख्या सरकारी योजनांमधून फंडिंग मिळवू शकतात. आता विषय राहिला सर मार्केटिंग कशी करायची? हे बघा, तुमचं टार्गेट ऑडियन्स आहे नुकतंच लग्न ठरलेले तरुण आणि तरुणी.
त्यांना तुम्ही इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर सहज शोधू शकतात. त्यांच्यासाठी आकर्षक जाहिराती चालवा. वेडिंग फोटोग्राफर्स, मेकअप आर्टिस्ट यांच्यासोबत पार्टनरशिप करा. ते तुम्हाला ग्राहक मिळवून देऊ शकतात. एका शहरात यशस्वी झाल्यावर तुम्ही हळूहळू दुसऱ्या शहरांमध्ये, उदाहरणार्थ मुंबई, पुणे, नाशिक यामध्ये तुम्ही तुमचा व्यवसाय आरामात वाढवू शकतात. तुम्ही ऍपमधून प्रीमियम फीचर्स, जसं की उदाहरणार्थ डिजिटल पत्रिका, guest management, A I powered wedding hashtag generator add करून अजून जास्त पैसे कमवू शकतात. पुढे जाऊन तुम्ही एक विश्वासाचा ब्रँड म्हणून स्वतःला स्थापित करू शकतात, जिथे लग्न म्हटलं की लोकांच्या डोळ्यासमोर फक्त तुमचं नाव येईल. तर मित्रांनो, विचार करा, महाराष्ट्रात दरवर्षी लाखो लग्न होतात. हा अब्जावधी रुपयांचं मार्केट आहे. प्रत्येक लग्नावर तुम्ही आरामात पन्नास हजार ते एक लाख रुपये कमवू शकतात. महिन्याला फक्त चार ते पाच लग्न जरी मॅनेज केले तरी तीन ते चार लाखांचं टार्गेट सहज पूर्ण होईल. टेक्नॉलॉजी वापरून एवढा मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची संधी तुमच्या समोर आहे. मला तर खरंच कळत नाही, महाराष्ट्रात हा बिझनेस अजून कुणी का करत नाहीये. आवडली ना आयडिया? मग लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या त्या मित्राला शेअर करा ज्याला बिझनेस करायचा आहे. अशाच डिटेल बिझनेस प्लॅनसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि हो, एक मोठा व्यावसायिक बनण्यासाठी कमेंटमध्ये लिहा हॅशटॅग HarGharUdyojak. भेटूया पुढच्या धमाकेदार आयडिया सोबत. तोपर्यंत तुम्ही यावरती काम करायला सुरुवात करा. धन्यवाद.